बालमित्रांनो, आज आपण पहिल्या अक्षरगटातील क या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग पाहूया आपण क हे अक्षर. मुलांनो, हे चित्र कशाचं आहे?
कप.
आता हे दुसरं चित्र कसलं आहे?
कपाट.
आणि हे तिसरं चित्र कशाचं आहे?
कणीस.
आता पाहूया या चित्रांची नावे. हे काय आहे? कप, क प. दुसरं कपाट, कपाट. आणि हे तिसरं क नि स, कणीस. ह्या तीनही नावात आपल्याला काय समान दिसतंय? हे पहिलं अक्षर. ह्या अक्षराचा उच्चार क असा होतो. आता क पासून सुरू होणारी अजून काही वस्तूंची नावे तुम्हाला माहीत आहेत का?
क क कबूतर. क क कमळ. क क कढई.
बालमित्रांनो, आपण आता काही शब्द पाहूयात. यातील क ह्या अक्षराला आपण गोल करूयात. पहिला शब्द का का, ना क, स का ळ, क ळी, का क डी, कपाळ, झोका, मका. आता आपण क हे अक्षर कसं लिहितात ते पाहूयात. उभी रेषा काढायची. रेषेच्या एका साईडला अर्ध गोल करायचा, मग रेषेच्या दुसऱ्या साईडला सुद्धा अर्ध गोल करायचा. वरती अक्षराच्या डोक्यावर आडवी रेषा द्यायला विसरायचं नाही. हा झाला आपला क तयार. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.